किती भारी गंठन वेअर केली बघा.
तुम्ही डिझाईन बघू शकता, किती युनिक अशी डिझाईन आहे. आपल्या आगरी कोळी बायकांना खूप जास्त अशी आवडते डिझाईन आहे. तर याच्यावरती एक रुपयेही मेकिंग चार्जेस लागणार नाहीये.
घेतला ना, म्हणजे मी तुम्हाला लुक वाईज दाखवतोय, म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही घेणार तेव्हा तुम्हाला असं दिसणार म्हणून. आणि ब्रेसलेट पण बघा, ब्रेसलेट वरती जी डिझाईन आहे ना ती बघा किती छान अशी केलेली आहे कारिगिरी.
मस्त.
तर हे बघा इथे आपली युट्यूब फॅमिली आहेत. तर मस्तपैकी गंठन बघताय. कोणती चॉईस करताय तुम्ही?
अजून चॉईस झाली नाहीये, होते आता
तरी पण किती तोलेपर्यंत बघायला आलेत?
दहा बारा पर्यंत.
बाबा बाबा दहा बारा. तर हे बघा मित्रांनो, आता इथे आपल्याला दादा ना सोन्याचे नाणे दाखवतात. हा किती ग्रॅमचा आहे दादा?
हे अर्धा ग्राम आहे, हा एक ग्राम आहे, हा दोन ग्राम आहे, हा अर्धा तोलेचा आहे, हा एक तोलेचा आहे.
हा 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 आणि हा. हे बघा इथे ना तुम्हाला चांदीचे वॉच सुद्धा मिळतील. दादा किती रेंज आहे यांची? नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल तर आज आम्ही चाललो सानूसाठी कानातले बघ.
कानातले करायला आणि छोटेसेच करणार, पण ते कसं आहे ना, आता तिला टॉप्सच आपण म्हणजे जे टॉप्स असतात तेच किती दिवस झाले घातलेले आहेत.
म्हणजे एवढे मोठे पण नाही बनवणार, छोटेच. हा
तर आम्ही विचार केला चेंज करावा. आणि जे आपण लास्ट टाइम माझ्या मंगळसूत्री घेतलाय, शॉपमध्ये व्हिडिओ बनवली आहे, तर खूप सारे कमेंट्स आलेले. काय झालं तेव्हा ना आम्ही ते दुकानाचं नावच हे करायला विसरलो.
ऍक्च्युअली कसं आहे माहितीये का, नाव सांगायचं काय विसरलो माहितीये का, कारण आम्हाला त्याच दिवशी ना दुसऱ्या जागेवरती व्हिडिओ बनवायला जायचं होतं. तर पटापट आम्ही त्या ज्वेलरी शॉपमध्ये व्हिडिओ बनवली आणि डायरेक्ट घरी आलो.
हो हो,
मग नंतर आम्हाला कमेंट धडाधड धडाधड कमेंट्स यायला लागले का jewellery shop कुठे आहे उलवेमध्ये. तर मग आम्ही त्यांना रिप्लाय सुद्धा दिले. काही जण म्हणजे सगळ्यांनाच रिप्लाय दिले असं नाही, म्हणजे ज्यांना रिप्लाय देता आलं त्यांना रिप्लाय दिले का या टॉपिकवरती आम्ही नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत.
पूर्ण फुल व्हिडिओ बनवणार.
कारण आम्ही तेव्हाच विचार केला होता का सानूसाठी आता कानातलं बनवायचं म्हणून.
हो हो
तर आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत, आम्ही एवढी वर्ष जेव्हा पण आम्हाला सोना बनवायचा असेल, नाहीतर सोना गिरवी ठेवायचा असेल, गहाण ठेवायचा असेल पेढीवरती, तर ते कुठली ज्वेलरीमध्ये आम्ही जातो हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
हो,
त्याचबरोबर त्या jewellery शॉपमध्ये डिझाईन पण आज दाखवण्याचा प्रयत्न करू
खूप खूप युनिक युनिक खूप सुंदर असे डिझाईन्स आहेत तिथे. लास्ट टाइमच आपण जेव्हा शेअर केलेलं तर खूप सारे कमेंट्स आले की खूप सुंदर डिझाईन्स आहेत. तर आज मी असं विचार केला आपण छोटे मंगलसूत्रापासून स्टार्ट करूया, कारण ज्यांना कोणाला आपले व्हिडिओ बघून जर तिथे येऊन शॉपिंग करायची असेल तर नक्कीच करू शकता.
आणि सानूसाठी कानातले बघूया. आपण ट्रेंड्स मॉल जवळ आहोत. हे बघा आपली युट्यूब फॅमिली. नमस्कार, कुठं उरणवरून आलेत ना? नाव काय दादा तुमचं? अभिजित. आणि तुमचं ताई? तुमचं तुझं नाव काय सिटी? अरे वा खूप छान. तुझं? अरे वा, थांबा तुझ्यासाठी चॉकलेट आणले. हा घे.
हा, दीदीला पण दे. हा, मला वाटलं की तू एकटेच आज. आणि मसाला सांगितलेला हा दीड किलो मसाला, दीड किलो ना. आणि जेव्हा तुमच्या रेसिपीमध्ये यूज करणार ना तेव्हा नक्की सांगा हा. तर मित्रांनो फायनली आपण आता jewellery shop जवळ आलो आहोत आणि ज्वेलरी शॉपचं तुम्ही नाव पण बघू शकताय, सागर ज्वेलरी. आणि ही ना शॉप उलवेमध्ये सेक्टर वीस मध्ये आहे.
सेक्टर वीस मध्ये. हो, तर ट्राय सिटी ॲव्हेन्यू बिल्डिंगचं जे प्लॉटचं नाव आहे, बिल्डिंग नेम.
आणि
तर बघा आता सेक्टर ट्वेंटीमध्ये तुम्ही कुठेही कोणालाही विचारलं ना सागर ज्वेलर्स, कोणीही सांगेल, कारण खूप जुनी इथली ही ज्वेलर शॉप आहे. कारण आम्ही उलवेमधून जेव्हापासून आलोय, काही घ्यायचं असेल किंवा काही गहाण ठेवायचं असेल इथेच येतो.
हा
तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि आता बघूया, कारण दुपारचा टाइम थोडी गर्दी आहे आत.
हा आणि एनी टाइम इथे गर्दी असते. हा, एनी टाइम, फक्त काहीतरी ते लंच टाइम मध्ये ब्रेक असते ना.
हो, ब्रेक असतोय. हो,
तर आता चला जाऊया आतमध्ये, गर्दी पण आहे आणि सानूला कानातले सुद्धा बघायचे आहेत ना सानू.
एक्साइटेड आहे.
हा, तर आता तिला कानातले पण बघूया. त्याचबरोबर आता इथे नवीन नवीन कोणकोणते डिझाईन आलेत ते सुद्धा आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करून दाखवणार.
हो,
तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा, आणि जसं आपण आतमध्ये एंटर करतोय ना, हे बघा गर्दी बघा, एनी टाइम गर्दी चालू असते. नमस्कार शेठ.
नमस्कार.
अं, सानूला म्हणजे माझ्या मुलीला कानातलं बनवायचं आहे, तर त्यासाठी आलोत. आणि त्याचबरोबर तुमचं आता कलेक्शन पण काहीतरी नवीन आलंय ना, तुम्ही सांगत होते.
आता नवीन कलेक्शन झालंय.
आणि आपलं ऑफर पण आहे, थोडे दिवसच राहिले ऑफरसाठी, पंधरा दिवस असतील ना दादा.
हां,
तर आम्ही लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं, खूप
पंधरा दिवस.
हा हा आता एक कस्टमरने घेतला झिरो मेकिंग मध्ये.
लोकांचे क्वेश्चन होते, तर आम्ही आज
अरे बापरे, घेतलेले आहे का कस्टमरने?
हा, आता जस्ट बुक झालाय.
ती सुंदर.
हम्म, हम्म.
झिरो मेकिंग, काही याच्यावर मेकिंग चार्जेस काही नाही. दरवर्षी आम्ही झिरो मेकिंग मध्ये एक महिन्यासाठी ठेवतो.
एक महिन्यासाठी.
आणि दादा खूप लोकांचे क्वेश्चन,
हा, एक कस्टमर कस्टमरची एक जिज्ञासा असते की काहीतरी स्कीम पाहिजे, तर याच्यापेक्षा चांगली स्कीम कधी कोणाला भेटणार नाही.
हा हा हा
अच्छा प्युरिटी मध्ये याच्यात काहीच हे नाही ना,
हा
Hundred percent nine one six hallmark वस्तू मिळेल.
नाही तर खूप लोकांना असं वाटते
हॉलमार्क.
आणि
की नो मेकिंग चार्जेस म्हणजे काहीतरी त्याच्यात फसवणूक करतात, पण असं काहीच नाही.
या याच्यात जर तुम्ही तुमचा जुना सोना पण आणून दिला नाईन वन सिक्स, तो वेट टू वेट, समजा तुम्ही दहा ग्राम आणला, दहा ग्राम डायरेक्ट घेऊन जा, त्याच्यात तुमची काही घट होणार नाही.
हा हा
वाव, किती छान.
अच्छा.
बघा लास्ट टाइम म्हणजे असं कमेंट आलेलं की तुम्ही मंगलसूत्र केला त्याच्याबद्दल तुम्ही कॉइन केला पाहिजे होता बिस्किट, तर त्याच्यात घट नाही होत. पण बघा आता दादा सांगितलंय
हे हे जे झिरो मेकिंग वाली जे वस्तू आहे हे ॲज गुड एज कॉईन आहे.
हम्म हम्म. अच्छा.
कॉईनला तुम्ही फक्त कपाटात ठेवणार, ही वस्तू तुम्ही यूज पण करू शकता.
हा.
तुम्हाला बँक बँकेत मॉर्गेज पण करायचं असेल तर ही कुठे पण यूज करता येईल. कॉईन तुम्हाला तो करता येणार नाही.
अच्छा अच्छा. आणि दादा एकदा आपल्या यूट्यूब फॅमिलीला एकदा तुमचा ॲड्रेस सांगू शकता, शॉपचा ॲड्रेस?
येस, आपला आहे sector twenty, plot number one eighty one, shop number two and three, Ulwe, Navi Mumbai.
हां. आणि तसं पण मित्रांनो तुम्हाला ना कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिसतच असेल, जर तुम्हाला ॲड्रेस नसेल भेटत ना तर तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून सुद्धा येऊ शकताय.
ही आपली सेकंड ब्रांच आहे. पहिली जुनी ब्रांच आमची चाळीस वर्ष जुनी उरणला आहे, त्याला चाळीस वर्ष झाले.
चाळीस वर्ष, हा सांगितलेलं. त्यावेळेस आपण काही कानातले बनवलेले ना ते उरणमध्ये.
कानातले गेलेले. हो, उरणमध्ये.
अच्छा,
हा, आणि हे बघा गर्दी बघा, एनी टाइम या ज्वेलरीमध्ये तुम्ही कधी पण या, तुम्हाला एनी टाइम गर्दी भेटेल. आणि तू एकदा डिझाईनचं सांग.
डिझाईन म्हणजे तुम्हाला कुठेही नाही मिळणार, कारण लास्ट टाइम जे आम्ही डिझाईन दाखवलं या त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं दाखवूया. म्हणजे आपण लाईट वेट पासून स्टार्ट करणार आहोत, कारण कसं असं खूप सारे लोक असं नाही की मोठ्याच कंटेंट घेतात, छोटं पण घेतात डेली वेअरसाठी.
हम्म, हम्म. हम्म.
तर आपण स्टार्टिंग लाईट वेट पासून करू.
हे बघा कानातले झुमके ना, इयरिंग्स,
इयरिंग्स फॅन्सीमध्ये.
वाव,
एकदम ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत ते ना.
Trending design. आणि मी जसं आम्ही तुम्हाला लास्ट वाले व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, या सागर ज्वेलरी शॉपमध्ये जे तुम्हाला डिझाईन भेटतील ना ते तुम्हाला दुसऱ्या कुठल्या ज्वेलरीमध्ये मिळणार नाही.
हो,
आणि स्नेहाने असं तर मला किती वेळा त्रास दिलेला आहे, दुसऱ्या ज्वेलरीमध्ये कधीच नाही घेऊन दिली.
नाही घेऊन जात.
जेव्हा पण तिला घ्यायचं आहे ना तर ती सागर ज्वेलरीच सांगते.
इथे इयरिंग्स बघू शकता.
हा.
म्हणजे हे जे इयरिंगचे तुम्ही डिझाईन बघतायत ना, हे खूप युनिक असे डिझाईन्स असतात बघा, फॅन्सी ट्रेंडिंग बोलू शकता. हे एक इयरिंग बघा, डिझाईन बघा.
हम्म. हा, किती सुंदर वाटते ना.
हो, म्हणजे कोणीही बघून अट्रॅक्ट होईल. आणि हे पण बघा किती सुंदर, म्हणजे फॅन्सी डिझाईन मध्ये बघा, याच्यात जे कुंदन वर्क असतात तसं ते बोलतात,
हम्म. ग्रॅमचा आहे हा वाला? किती ग्रॅमचा आहे?
हा बघा, सव्वा तोळेच्या, साडे अकरा ग्राम.
सव्वा तोला. अच्छा अच्छा, साडे अकरा ग्रॅमचा आहे. डिझाईन किती सुंदर आहेत बघा. आणि हे बघा, हे पण किती सुंदर वाटते ना.
म्हणजे ट्रेडिशनल का.
हो, ही अर्ध्या तोळ्यापर्यंतच आहे, पाच ग्राम
हो, हे ट्रेडिशनल डिझाईन्स आहेत,
अर्ध्या तोलापर्यंत.
नुसतं. हो,
हम्म.
युनिक डिझाईन हे बघा. आणि हे पण बघा, असं पण फ्लावर डिझाईन खूप आवडतं लोकांना, टर्की
ही टर्की डिझाईन आहे.
टर्की डिझाईन.
डिझाईन.
हो, ही
ओके, तर हे बघा आता दादानी सुई धागा आपला डिझाईन दाखवलाय. ऍक्च्युली ना हे पण खूप सारे म्हणजे लेडीज लोकांना आवडते घालायला. तर बघा किती सुंदर सुंदर डिझाईन मध्ये आहेत बघा.
हम्म.
वाव, एकदम युनिक डिझाईन्स आहेत.
छान वाटतात ना.
हे बघा लाईनशी बघा, एकापेक्षा एक डिझाईन्स आहेत इथे. आणि याच्यात पण बघा, म्हणजे मला वाटतं हे सर्व लाईट वेट आहेत.
अजून जर तुम्हाला लॉंग मध्ये हवे असतील ना तर हे बघा इथे किती सुंदर वाटतात. काही काहींना कसं म्हणजे लॉंग वाले कानातलं घालायला
बारा ग्राम.
सुई धागामध्येच आहे
आवडतात.
हे बघा, नुसतं एक तोळ्यामध्ये.
पण ते डिझाईन बघा.
एक तोल्यामध्ये आहे का?
हो,
अच्छा, एक तोल्यामध्ये.
हे बघा,
एक तोळ्यामध्ये पण कमी आहे,
तरी पण कितीपर्यंत जाईल हा?
Seventy five.
Seventy five.
हो
सेवन्टी फाय पर्यंत. हे सर्व एक तोल्यामध्येच आहेत का?
हो, ही सव्वा तोळ्याच्या, एक तोळ्याच्या, एक तोळ्याच्या कमी पण आहे.
हे बघ किती सुंदर.
हे बघा, कोण एक तोळ्याच्या.
ते बघा वेस्टर्न वरती पण जाऊ शकते, साडीवरती पण तुम्ही लावू शकतात किंवा वेस्टर्न वरती पण खूप सुंदर दिसेल.
ओके. हम्म. सुंदर डिझाईन अशी वाटते. हे जे तुम्ही कानातले बघताय ना डेली वेअरसाठी नऊ हजार ते दहा हजार, अकरा हजार असे या रेंजमध्ये येतील हे.
हो,
बघा किती सुंदर सुंदर असे डिझाईन आहेत.
किती सुंदर दिसते ना, एकदम सिम्पल छोटीशी डिझाईन आहे, डेली वेअरसाठी एकदम परफेक्ट आहे.
हा,
आणि एकदम बघा, वाव,
ही सिंगल स्टोन मध्ये.
वाव, छान आहेत.
टॉप्स आहेत ना ते सर्व,
तर हे बघा सानूने हा चॉईस केलेला आहे. एकदा दाखव सानू. हे बघा किती ग्रामचा आहे हा?
ही एक ग्राम तीनशे, दीड ग्रामपेक्षा कमी.
एक. अच्छा अच्छा. आता सानूला घालून बघतोय मी. अरे वा, सुंदर सुंदर दिसते.
छान दिसते जाणून बघू.
हा.
दिवाळी में
नाही ना, थांब.
तू लास्ट टाइम बोलली होतीस ना मला पण पाहिजे, आता तुला घेतले, खुश ना?
हमेशा दिवाळी ये साल दिवाळी, ये साल.
आता दादा आपल्याला झिरो मेकिंग वाले दाखवतात, म्हणजे याच्यावरती तुम्हाला ना मजुरी नाही लागणार कोणताही कानातला घेतला तर.
तर ही आहे छोटी लहान मुलासाठी, मुलींसाठी एकदम बास.
हा, लहान मुलींसाठी हा चांगलं.
याच्यावर झिरो मेकिंग आहे.
झिरो मेकिंग कितीपर्यंत जाईल तरी पण?
अप्रॉक्स समजा ना याची आठ हजार पर्यंत जाईल.
आठ हजार पर्यंत जाईल. अच्छा, तर हे बघा असे डिझाईन पण अलग अलग छान आहेत, झुमके पण आहेत.
हा सव्वा ग्रामची वस्तू आहे. हे झुमके पण आहे,
हा वाला पण बघा किती सुंदर दिसते, झिरो मेकिंग मध्येच आहे.
हे पण झिरो मेकिंगमध्ये आहे.
हा कितीपर्यंत जाईल? लहान मुलांसाठी मस्त आहे ना स्नेहा?
हा सव्वा सहा, हा हे थोडा सव्वा सहा ग्राम आहे, फॉर्टी चाळीस चाळीस हजारपर्यंत.
हा हा,
हा कमी वजन आहे.
अच्छा. आणि ही ऑफर दादा किती म्हणजे किती दिवस आहे अजून?
पंधरा जुलैपर्यंत.
पंधरा जुलै पर्यंत.
म्हणजे झिरो मेकिंगमध्ये असं नाही की मोठे प्रॉडक्टच आहे, अर्धे ग्रामपासून स्टार्ट आहे, तीनशे ग्रामपर्यंत.
हा हा, अर्धे ग्राम पासून स्टार्ट आहे, तीनशे ग्राम पर्यंत. अरे वा, छान ना स्नेहा.
मस्तच आहे.
<laughs>
वाव, किती सुंदर डिझाईन.
हे झिरो मेकिंगमध्ये ही पण,
वाव, छान डिझाईन आहे ना.
हो
ही पण झिरो मेकिंग.
बघा,
किती ग्रामचे आहेत दादा?
ही थर्टी थ्री ग्रॅम्स, ही थर्टी टू ग्रॅम्स, ही थर्टी.
ओके, हे बघा
हे टू इन वन आहे, बाजूबंद पण यूज करू शकता, गळेमध्ये चोकरचा पण यूज होऊ शकते.
तीन. हा,
हे बघा, असं पण हे करतात वे.
हम्म, छान आहे.
आणि हे चोकरचा पण
जसं बघा चॉकर. हा
आणि किती ग्रामचा आहे हा दादा?
थर्टी टू ग्रॅम्स.
असं
वाव, खरंच स्नेहा सुंदर दिसते. हा, मस्त दिसते.
नाही, हे चॉकर सुंदरच दिसतात. आता हे ट्रेंड मध्ये पण आहेत ना दादा?
आणि हे सर्व दादा मेकिंग चार्ज काहीच नाही ना याच्यावरती?
हे सगळं making charge, zero making charge.
तुम्ही डिझाईन्स बघा ना किती सुंदर अशी वाटते एकदम. सोना पण बघा कसं चमकते ना खरंच.
हो.
आणि हा कितीपर्यंत जाईल तरी पण?
हा चार तोलेपर्यंत, हा पूर्ण.
चार तोला. अच्छा. आणि मग असं जर घ्यायचं असलं चार तोल्याचं तर मग प्राइस वगैरे कितीपर्यंत जाईल अंदाज?
आज पावणे तीन लाख अप्रॉक्स.
पावणे तीन लाख
आत्ता पंधरा तारखेपर्यंत काही मजुरी नाही आहे या वस्तूवर.
पंधरा तारखेपर्यंत.
त्याच्यानंतर घेतलं तर मग
त्याच्यानंतर ते आपली जे रेग्युलर मजुरी लागते ते
ही
जेवढे पाहिजे.
लागते.
ऑफर फक्त पंधरा तारखेपर्यंतच आहे. ओके, दाखवतो जर तुम्ही घेतल्यावरती तुम्हाला कशी वाटेल बघा.
बघा भारी.
आणि याच्यावरती झिरो मेकिंग चार्ज आहे. हा, आणि हा एक ब्रेसलेट एक आहे.
बघा ब्रेसलेट बघा, काही शाईन करतोय.
हा किती तोल्याचा आहे दादा?
हा पाच तोल्याचा ब्रेसलेट,
बाबा बाबा, पाच तोल्याचा आहे बघा.
हेवी आहे ना? हे बघा.
टोटल बारा तोले आहे चेन आणि ब्रेसलेट.
हे बघा, मस्त दिसत असेल ना?
हो भारी. तुम्ही बघा ना मिरर मध्ये मस्त दिसतंय.
आणि जर तुम्ही घेतला ना, म्हणजे मी तुम्हाला लुक वाईज दाखवतोय, म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही घेणार तेव्हा तुम्हाला असं दिसणार म्हणून. आणि ब्रेसलेट पण बघा, ब्रेसलेट वरती जी डिझाईन आहे ना ती बघा किती छान अशी केलेली आहे कारिगिरी.
मस्त.
खूपच छान, म्हणजे असं वाटतंय का गावाला आहे म्हणून.
हो.
गावाल्याची तर शानच असते ना सोना म्हणजे.
<laughs> हो.
म्हणजे दोन हजार सतरा पासून आम्ही इथे येतोय आणि इथल्या डिझाईन एवढे भारी असतात ना, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. मी बोलते ना तुम्हाला, पर्सनल एक्सपिरियन्स मी सांगते तुम्हाला, तुम्ही जेव्हा इथे येणार ना, बोलणार का अश्विन दादानी आणि स्नेहाताईनी काहीतरी दाखवलंय, तुम्ही ना आल्यावरती इथनं ना सॅटिस्फाय होऊन जाणार, डिसअपॉइंट नाही होणार.
हो.
पण नक्की एकदा व्हिजिट करा. बाकी सर्व माहिती स्क्रीनवरती तुम्हाला शो होतोय. तर आता ह्या दोन्ही पण तुम्हाला वस्तू दाखवलेत ना, झिरो मेकिंग चार्ज आहे, म्हणजे याच्यावरती अजिबात मजुरी लागणार नाही आणि ही ऑफर पंधरा जुलै पर्यंत आहे. जर दादा हे जर घ्यायला गेलं तर आत्ताच्या डेटमध्ये बेनिफिट किती होईल
याच्यात minimum benefit thirty five thousand या ब्रेसलेटमध्ये आणि पण फिफ्टी थाउजंड या चेनमध्ये, दोन्ही
ब्रेसलेटमध्ये आणि या चेनमध्ये?
बघा.
वा काय भारी.
मिळून eighty five ninety thousand approx benefit होईल.
हम्म, मग जर ज्याच्याकडे पैसा असेल तर तुम्हाला गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचं एकदम भारी ऑफर आहे.
हा प्रॉपर इन्व्हेस्टमेंट आहे आणि proper nine one six hallmark केलेली वस्तू आहे.
मग हा
हे याचा हॉलमार्कचा स्टॅम्प आहे,
स्टॅम्प वगैरे असते याच्यावरती.
हो बघा, हे बघा दिसते.
आपला दुकानाचा स्टॅम्प असते.
हो, ट्वेंटी टू कॅरेट.
हम्म हम्म ओके, खूप छान, सुंदर. तर हे बघा आता स्नेहाने किती भारी गंठन वेअर केली बघा.
तुम्ही डिझाईन बघू शकता, किती युनिक अशी डिझाईन आहे. आपल्या आगरी कोळी बायकांना खूप जास्त अशी आवडते डिझाईन आहे. तर याच्यावरती एक रुपयेही मेकिंग चार्जेस लागणार नाही आहे. जसं आम्ही तुम्हाला बोललोय की झिरो मेकिंग चार्जेस आम्ही तुम्हाला जे मिनिमम सिलेक्टेड जे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला दाखवतोय. तर बघा, याच्यावरती एक रुपयेही नाही आहे मेकिंग चार्जेस.
तर दादा ही किती तोल्याची आहे?
मंगलसूत्र जे आहे तो तीस तोलेचा आहे.
हा
तो छोटा जे हा पट्टा हार आहे हा साडेचार तोलेचा आहे आणि जो चोकर घातला आहे तो सव्वा तीन तोलेचा आहे.
हा हा
काय दिसतंय बघा, खूप अशी सुंदर डिझाईन आहे बघा ना.
वाव, खूप सुंदर.
याच्यात म-, मनीचं पण जे वर्क आहे बघा, किती खूप सुंदर असं दिसतंय. म्हणजे पूर्ण ब्लॅक मनी पण आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त अट्रॅक्टिव्ह अशी ही दिसते गंठन. खूपच सुंदर आहे बघा.
तर नक्की एकदा व्हिजिट करा, खरंच खूप छान. आणि ही पंधरा तारखेपर्यंत आपली ऑफर चालू आहे, पंधरा जुलै. आणि आता स्नेहाने जे वेअर केले होते ना त्याच्यामध्ये बघा हे आपण डिझाईन आहेत. तर हे बघा आता दादानी एक काढलेली आहे गंठन. किती तोल्याची आहे?
हा आहे एक दहा अकरा तोले.
अकरा तोल्याची गंठन बघताय तुम्ही. तरी पण कितीपर्यंत दादा जाईल?
हा अप्रॉक्स जाईल साडेसात लाखापर्यंत.
आणि जरी याला समजा मजुरी जर लावली, जर मजुरी तर नाही याच्यावरती, जर
मजुरी जर मजुरी लावली तर जी साडेसात लाख आहे त्या ती जाईल लगभग सव्वा आठ लाखच्या प्लस, सव्वा आठ साडे आठ लाख पर्यंत,
म्हणजे किती आपल्याला प- पैसे वाचतात याच्यामध्ये?
सेव्हन्टी फाय थाउजंड.
पंच्याहत्तर हजार वाचतात आपले याच्यामध्ये एका वस्तूमध्ये. झिरो मेकिंग चार्ज, म्हणजे तुम्हाला मजुरी भरायची काहीच गरज नाही. हे बघा आता तुम्हाला मी चैन सुद्धा दाखवलेली आहे. आणि बघा आता हा स्नेहाने घातला होता, चॉकर बोलतात का याला?
चॉकर घातले ना. हम्म, चोकर चॉकर चोकर.
हम्म. आणि बघा आणखीन एक डिझाईन काढली दादानी, खरंच
वाव, डिझाईनचं पेंडेंटचं डिझाईन बघा डायमंडचं.
हम्म खूप सुंदर.
म्हणजे हा पूर्ण सेट आहे का दादा?
हा, हे पूर्ण सेट पण झिरो मेकिंग मध्ये.
झिरो मेकिंगमध्ये. हे तिन्ही पण बघताय ना, याच्यावरती पण झिरो मेकिंग चार्ज आहे. बघा डिझाईन बघा किती सुंदर सुंदर असे आहेत डिझाईन.
हा सात तोलेचा आहे.
सहा तोल्याचा.
हा पण सात तोलेचा आहे.
हा पण तुम्ही बघताय ना, हा सहा तोल्याचा आहे. डिझाईन बघा किती सुंदर आहेत. आणि हा
आणि हा पण सात तोलेचा, हा चार तोले, साडेचार तोलेचा.
हा साडेचार तोल्याचा डिझाईन आहे. स्नेहा, तुला आवडलं का चोकर?
हो हो, खूप सुंदर आहेत आणि वेअर केल्यानंतर एक वेगळंच लुक येतोय, खूप सुंदर असा. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि इथून शॉपिंग करून घ्या.
आता स्नेहाने ना गंठन वेअर केली, ही दुसरी आहे. ही सव्वीस तोल्याची आहे ना दादा?
ही सव्वीस तोले आहे.
सव्वीस तोल्याची आहे, झिरो मेकिंग चार्ज. आणि गळ्यामध्ये पण बघा, याला काय बोलतात?
चॉकर.
अच्छा, सहा तोल्याचा आहे. आणि हातामध्ये मॅचिंग मॅचिंग आहे ना याच्यावरती?
तर बघा मॅचिंग मॅचिंग आहे आणि बँगल्स घातले ते पण किती दादा? सहा तोले.
सहा तोलेचे बँगल्स.
सहा तोल्याचा. ओके, खूप छान अशा ना.
हो,
आणि गंठन बघा, गंठन आहे आणि हे चोकर आहे ना गळ्यामध्ये मॅच होते परत आणि एकदम सुंदर दिसते.
मॅच आहे.
आणि हे जे सोन्याच्या वस्तू स्नेहाने गळ्यामध्ये घातल्यात आणि हातामध्ये बँगल्स घातल्यात, कशा वाटतात नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता दादा कोणते दाखवणार आहेत?
आता रेग्युलर तुम्हाला मी मंगलसूत्र दाखवतो.
ओके, हे बघा रेग्युलर.
आपले ट्रेडिश ट्रेडिशनल आगरी फॅशन.
ओके, हा स्नेहा, तू पण याच्यामधलंच बनवलं ना गेलेला?
हा, याच्यात
हो, पण आपण दोन तोलेमध्ये केलंय ना दादा.
हा
हम्म,
आता नवीन आले ते वाटते ना, लास्ट टाइम नव्हते हे डिझाईन्स.
हे सगळे नवीन आहे.
मग तेच ना, इथे चेंजेस होत राहतात.
<laughs> चेंज होत राहते. हो,
हा, regular daily wear chains, light weight.
हा हा, Light weight एकदम. आणि मला तर वाटतं ह्या जर तुम्ही जर डिझाईन कुठे बघितलं असेल ना, जास्तीत जास्त तुम्ही ऑनलाईन सोशल मीडियावरतीच.
म्हणजे इन्स्टावरती किंवा तुम्ही यूट्यूबवरतीच बघितलं असणार हे सर्व डिझाईन असे एकदम ट्रेंडिंगमध्ये असतात.
हा,
म्हणजे आत्ता जे ट्रेंड चालू आहे बघा, हे जास्त चाललंय ट्रेंड.
हे वाला. हम्म.
हे सर्व जे काय आहेत ते ट्रेंडिंगमध्येच आहेत,
तर असे पण डिझाईन तुम्हाला मिळतील.
एकदम लाईट वेट आहेत.
आणि हे काहीतरी चोवीस पंचवीस हजारापासून स्टार्ट आहे.
पंचवीस पासून स्टार्ट आहे हे पण.
हम्म. तर हे बघा मित्रांनो, आता इथे आपल्याला दादांना सोन्याचे नाणे दाखवतात. हा किती ग्रॅमचा आहे दादा?
हे अर्धा ग्राम आहे, हा एक ग्राम आहे, हा दोन ग्राम आहे, हा अर्धा तोलेचा आहे, हा एक तोलेचा आहे.
हा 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 आणि हा एक तोल्याचा बघा. आजच्या रेटमध्ये जर आपण घ्यायला गेलो तर कितीपर्यंत भेटलेला?
आज त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये याची किंमत आहे एक एक तोळ्याची.
त्र्याहत्तर हजार एक तोल्याची.
हा,
आणि याच्यामध्ये मजुरी वगैरे काहीच नसते ना?
याच्यात मजुरी काय नाही लागत.
हां,
याच्यात तुम्हाला फक्त जी एस टी द्यायला लागेल.
फक्त जी एस टी द्यावी लागेल. तर इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. नाव काय ताई तुमचं?
सुनैना पाटील.
तुमचं ताई?
श्रुती पाटील.
आणि तुम्ही म्हणजे आपली व्हिडिओ बघून आलेत का इथे?
हो हो हो.
अच्छा अच्छा
तुमच्या गंथनाचे व्हिडिओ बघितले, आम्हाला कलेक्शन पण आवडलं तुमचं.
अच्छा, आवडलं ना कलेक्शन?
हो, आणि आम्हाला करायचंच होतं म्हणून म्हटलं पहिले इथे येऊ, म्हणून कळंबोलीवरून आम्ही एवढ्या लांब आलो इथे शोधत शोधत.
डिझाईन कशा आहेत? हा हा, काय बोलता, खूप छान.
खूप छान, खूप छान.
आणि तुम्ही आम्हाला ओळख दिली.
आता बघा कलेक्शन पण नवीन नवीन आले, तुम्ही बघा
हो.
नाही, तेच म्हणजे तुमच्या व्हिडिओमध्ये बघितले ना तर खूप आवडले.
मस्त आहे कलेक्शन. हो, आणि नो मेकिंग चार्जेस
जसं आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्ही.
आता सकाळी पण तोच व्हिडिओ पुन्हा रिपीट पाहिला
बघितला की हा
अच्छा,
आणि मग म्हटलं
खरोखर
इवन भाऊजी बोलत होते कुठल्या रॅन्डम ज्वेलर्सकडे चालली, मग ताईंनी तुमचा ब्लॉग दाखवला आणि मग त्याच्यातनं त्यांना परमिशन भेटली इथे.
अच्छा अच्छा. कोणती चॉईस करताय तुम्ही?
अजून चॉईस झाली नाहीये, होते आता
तरी पण किती तोल्यापर्यंत बघायला आले?
दहा बारा पर्यंत.
बाबा बाबा, दहा बारा, दहा बारा तोल्यापर्यंत. डिझाईन बद्दल काय बोलणार ताई? डिझाईन कशा आहेत?
डिझाईन खूप छान आहेत, खूप छान आहेत.
खूप छान आहेत ना?
हो हो, खूपच चांगली.
मस्त. हम्म. ताई तुम्ही काय बोलणार?
डिझाईन्स खूप छान आहेत, कन्फ्युजन होते आता कुठलं घ्यायचं.
पण सुंदर सुंदर डिझाईन आहेत ना?
हो, तो एक शॉर्टलिस्ट केलाय तिथे.
अच्छा, कुठला कोणता?
Zero making.
Zero मेकिंग वाला.
Zero making वाली.
हे बघा, हा बघितलं तर ताई. हम्म. खूप सुंदर असा छान वाटेल तुम्हाला ताई. चला घ्या मग. हा, thank you.
चालेल, Thank you.
गोल्डवाले डिपार्टमेंटमधनं बाहेर निघालो आहोत आणि आता चाललो डायमंड, म्हणजे तिथे तुम्हाला डायमंडचे मंगलसूत्र.
डायमंड डिपार्टमेंटमध्ये इयरिंग्स बोला आणि छोटे मोठे जे डायमंडचे वस्तू असतात ते आपण बघूया, कारण मला खूप दिवसापासून डायमंड नोजपिन पण पाहिजे, कारण ते जशी शाईन मला हवी आहे ते फक्त आणि फक्त डायमंड मध्येच मिळणार.
हा, आम्ही आणि आम्ही लास्ट टाइम आलो होतो स्नेहाला मंगलसूत्र बनवतो तेव्हा पण आम्ही बघितलेला, पण आमचा टाइम नव्हता
स्टाफ नव्हता तिथे, स्टाफ पण नव्हता आणि आम्ही पण लेट होत होतो.
आणि लंच टाइम पण झाला होता त्यांचा.
हो,
तर हे बघा, गोल्डचा डिपार्टमेंट इथे, त्याच्या समोरच डायमंडचा आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
हे आहे आपला डायमंड सेक्शन.
ओके,
त्याच्यात प्रॉपर सगळं diamond jewellery मिळेल.
डायमंडच्या वस्तू.
टोटल वस्तू आपली I G I certified मिळेल.
Okay
Total best quality V V S E F क्वालिटीचेच diamond वापरतो.
ओके.
त्याच्या खालचे क्वालिटी आम्ही ठेवत नाही.
आहे बघा.
किती सुंदर अशी रिंग आहे.
हम्म, खूप छान, सुंदर. कलेक्शनची तुम्हाला इथे कमी नाही मिळणार, म्हणजे तुम्हाला जशी पाहिजे डिझाईन तशी, आणि जर तुमच्या मनासारखी नसली तरी इथे बनवून सुद्धा
बनवून सुद्धा मिळेल, जे ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट बनवता पण येईल, same to same design जशी पाहिजे तशी.
oh same to same जशी पाहिजे तशी. ओ अरे वा, टू इन वन आहे.
वाव, टू इन वन आहे बघा डिझाईन.
अच्छा,
पेंडंट मध्ये आपण हे करू शकतो ना.
हम्म, खूप छान, मस्त. याची प्राइस काय असणार दादा?
ही अप्रॉक्स प्राइस जाईल याची आपल्याला एक लाखापर्यंत.
एक लाखापर्यंत जाईल. खूप छान. आता मधील भरपूर व्हायरल झालेले नाही असे डिझाईन.
येस येस सेम ते इंस्टावालाच.
हम्म.
हो हो, टॉप्स मध्ये पण बघा किती सुंदर सुंदर डिझाईन, ज्यांना डायमंड्स आवडते खरंच त्यांच्यासाठी खूप सुंदर आहेत.
बघा हे कानातले बघताय तुम्ही. हम्म, छान आहेत, मस्त. रिअल डायमंड ना?
Total real diamond.
Real diamond.
हा सेक्शन पूर्ण रिअल डायमंड.
ओके.
ही गोल्ड टेस्टिंग मशीन आहे.
अरे वा, हे बघा.
जे आपण गोल्ड घेतला आहे, सोना घेतला आहे कुठल्याही पेढीवरून, ते आपण इथे फ्री ऑफ कॉस्ट चेक करू शकता की हा की ते जे मला सोना दिला आहे ते प्रॉपर जी प्युरिटी सांगितली आहे की बावीस कॅरेट सांगितले बावीस कॅरेट आहे की तेवीस कॅरेट सांगितले तेवीस कॅरेट आहे की नाही ते आपण चेक करू शकतो.
हा हा. हम्म, हम्म. फ्री ऑफ कॉस्ट. हम्म. असं पण चेक करू शकताय.
त्याच्याने आपल्याला पूर्ण खात्री होईल.
स्नेहा, तुला माहिती होता का हे?
आपण आता चेक करू ताईचाच मंगलसूत्र जे ते डेली यूज वेअर करते ती प्रॉपर नाईन वन सिक्स आहे की नाही आहे.
ओके. हा. ओके.
इथे ठेवणार.
हा. म्हणजे बघा तुम्हाला इथे काय काय फॅसिलिटी मिळेल. म्हणजे तुम्ही जो सोना घेताय तो किती कॅरेटचा आहे, ओरिजिनल आहे की नाही, हे सर्व तुम्ही इथे चेक करू शकताय, ते पण फ्री ऑफ कॉस्ट.
बस.
म्हणजे जर तुम्हाला डाऊट येत असेल तर तुम्ही इथे चेक करू शकता ना दादा?
येस, हा काही वस्तू घालायची गरज नाही.
हम्म, हम्म.
कम्प्युटर आहे, फॉर्टी सेकंड्समध्ये आपल्याला रिझल्ट स्क्रीनवर येईल.
हां. ओके. तर आता चालू केले.
आता सिस्टम चालू झाला आहे.
Okay.
Twenty seconds, eighteen seconds, हे आपली प्युरिटी चालू झाली इथे.
सेकंड. Okay okay.
मे मेजर झाला आहे.
हम्म.
ही प्युरिटी आली आहे ninety one point nine one percentage.
okay.
याची तुम्हाला प्रिंट पाहिजे, आपण इथं प्रिंट पण मिळेल.
हां.
हा टोटल डिटेल्स आहे, याच्यात किती पर्सेंटेज गोल्ड आहे, किती सिल्वर आहे, किती कॉपर आहे, किती झिंक आहे, याचा पूर्ण टोटल थर्टी मेटल्सपर्यंत ही डिटेक्ट करू शकते.
अच्छा.
म्हणजे आपली फसवणूक होऊ होऊ नये की कोणी अठरा कॅ
हो.
हां हां.
वीस कॅरेटची देऊन नाईन वन सिक्सचा जर स्टॅम्प मारला आहे तरी आपल्याला या मशीनमध्ये समजू शकते.
समजेल. आणि असं मार्केटमध्ये भरपूर चालतोय.
असा झाला आहे. मी मिनिमम तीन लोकांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो आहे जे खोट्या वस्तू घेऊन आले ते, आणि त्या वस्तूवर नाईन वन सिक्सचा स्टॅम्प आहे.
हम्म. अच्छा. अच्छा, म्हणजे स्टॅम्प पण असते त्या गोष्ट वस्तूंवरती.
हा नाईन वन सिक्स हॉलमार्कचा स्टॅम्प आहे पण वस्तू हॉलमार्क नाही.
म्हणजे असा फ्रॉड होऊ शकते हे आम्हाला आत्ता माहिती पडलंय
येस,
<laughs>
दादांकडून. कारण बघा जेव्हा प्युरिटी चेक करतो आपण तेव्हाच कळते की किती बरोबर आहे का नाही दादा गोल्ड.
ही तुमची वस्तू जशी होती तशी, त्याच्यात काही स्क्रॅच रॅच काही करायची गरज लागली नाही.
हम्म.
हो,
आणि
खूप छान, खूप छान माहिती माहिती मिळाली आज आम्हाला.
चेक करून घेतो. हो, नवीन टेक्नॉलॉजी आहे आपल्यासाठी.
नवीन टेक्नॉलॉजी आपल्यासाठी आहेच, पण मेन म्हणजे आता आपल्याला म्हणजे आम्हाला तर कधी माहीतच नव्हता का म्हणजे असं पिढीवरती होतोय, फ्रॉड
असं फ्रॉड पण
जे
होतोय.
करताय.
जुने जे म्हणजे आज पण जे तेवीस कॅरेट केडियम सांगून देतात ते त्यांची वस्तू स्पेशली चेक करणे गरजेची आहे.
हा हा. आणि बघा इथे ना तुम्हाला चांदीची वॉच सुद्धा मिळतील. दादा किती रेंज आहे यांची?
हे फिफ्टीन थाउजंड पासून
आणि आता मी हे बघा हातामध्ये घातले सुद्धा, खूप छान असा लुक येतोय घातल्यावरती.
हम्म.
प्युअर चांदी नाईन टू फाईव्ह.
प्युअर चांदी.
काय प्राइस चालू आहे दादा आता चालू?
चांदीचा
चांदीचा आजचा भाव आहे साडेआठशे नऊशे रुपये तोळा.
नऊशे रुपये तोला.
ओके.
आणि सोन्याचा काय?
सोन्याचा आजचा आहे sixty seven thousand five hundred, सदुसष्ट हजार पाचशे रुपये nine one six.
Nine one six. ओ अरे बघा किती सुंदर असं.
आज शनिवार आहे.
आणि त्याच्यामध्ये बघा असे डायमंडची style पण दिलेली आहे, डिझाईन अशी.
I mean किती शाईन करते बघा.
हम्म. आणि मी स्वतः आता हातामध्ये पण घातले बघा ना, किती सुंदर असं वाटतंय.
आणि जर आपल्याला याच्यामध्ये काही डिझाईन वगैरे चेंज करताय ते पण करून, म्हणजे तुम्हाला जशी मनासारखी हवी तशी मिळेल, ते पण होईल.
मिळेल, अजून डिझाईन मिळेल. बँड चेंज करायचं असेल बँड चेंज होईल,
खूप छान. हे बघा मित्रांनो, फायनली आपण सानूसाठी इयरिंग्स असे केलेले आहेत काय
तिला आपण दुसरे पण दाखवले, पण तिला तिने पहिले चॉईस केले तर तिला तेच आवडले.
मग सानूची चॉईस तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा बघा, हा बिल आहे, असं बिल देतात, ओरिजिनल बिल देतात आपल्याला. आणखीन हा मित्रांनो, आम्हाला ना तुमच्यासोबत हे शेअर करायला आवडेल, जेव्हा तुम्ही इथनं कुठलीही मोठी वस्तू बनवून घेताय सोन्याची, तर त्या वस्तूचा ना इन्शुरन्स असणार,
इन्शुरन्स पण
ते तुम्हाला फ्री मिळेल,
म्हणजे फ्री मिळेल, फ्री इन्शुरन्स असणार.
फ्री इन्शुरन्स असणार का?
म्हणजे ती तुमच्या घरातून बोला कुठून पण चोरीला गेली तर त्याचे पैसे तुम्हाला शंभर टक्के रिटर्न मिळणार.
रिटर्न मिळेल.
काय पाहिजे, एवढी चांगली फॅसिलिटी देतात, आणखीन काय पाहिजे?
खूप छान आहे. कारण फ्री इन्शुरन्स कोणच नाही देणार. आता बघा, आता म्हणजे खूप सारे असे म्हणजे आपण केसेस बघतोय की कोणतरी रस्त्यावरती घालून चाललंय, कोणीतरी खेचून नेलाय, असे केसेस खूप जास्त होतात.
हा
तुम्ही घरातून चोरी झाली, ट्रॅव्हलिंग मधून चोरी झाली, तुम्ही रस्त्यावर चालताना चोरी झाली, कशी पण चोरी झाली ते पूर्ण कव्हर आहे त्याची.
हम्म,
खूप छान, खूपच छान.
तर मस्त ना. तर चला मित्रांनो, मग आता आम्ही सानूसाठी मस्तपैकी टॉप्स घेतलेले आहेत. आणि thank you so much दादा information दिल्याबद्दल.
Thank you, thank you आल्याबद्दल.
आणि माझी जी युट्यूब फॅमिली तुमच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करेल आणि येतील. बाकी सर्व माहिती डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.